मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. मराठीच्या मुद्द्यावर किंवा हिंदीच्या मुद्द्यावर प्रचार करण्यात आला. मुंबई महापौर कोणाचा होईल, मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची येईल, शिंदेच्या शिवसेनेचा की भाजपचा किंवा ठाकरेंचा, हे विषय चर्चेमध्ये होते. निवडणुका झाल्या, पण खरंच मुंबईत मराठी माणसाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्याला उद्योगात, कामधंद्यात मुंबईमध्ये जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येक क्षेत्रात, कामगार क्षेत्रापासून व्यवसायामध्ये मराठी माणूस जास्तीत जास्त संख्येनं मुंबईत जाणं, राहणं आणि तिथं टिकणं गरजेचं आहे. प्रत्येक मराठी माणसाला पाठिंबा मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. व्यवसायात असेल, रोजगाराच्या क्षेत्रात असेल, प्रत्येक ठिकाणी सर्व प्रकारचा पाठिंबा त्याला मिळणं तितकंच गरजेचं आहे, अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवानं तो कोणी दिला नाही आणि मुंबईतला मराठी माणूस हळूहळू हद्दपार होताना दिसत आहे. त्यामुळे जे व्हायचं ते होईल, पण मराठी माणसाला मराठी माणसाने समजल्याशिवाय मुंबईत प्रत्येक मराठी माणसानं एक दुसऱ्याला मदत करणं, एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं, मुंबईतील जीवन धावपळीचं आहे, पण आपल्या माणसाशी बोलणं, त्याचं मन मोकळं करणं, त्याच्या अडचणी विचारात घेणं, त्याला सांभाळणं, त्याला समजून घेणं, महापौर कोणाचाही होऊ द्या, कोणत्याही राजकीय पक्षाचा होऊ द्या, पण जर जास्तीत जास्त मराठी माणूस टिकला तर निश्चितच पक्ष कोणताही असो, सत्ता मात्र मराठी माणसाची असेल. हे स्वप्न डोळ्यापुढे ठेवा, तरच मराठी माणूस मुंबईत दिसेल, अन्यथा तो मुंबईत दिसणार नाही. मुंबईत राजकीय सत्ता जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच महत्त्वाचं आर्थिक सत्ता देखील आहे. सामाजिकदृष्ट्या सक्षम असणं जास्त गरजेचं आहे. राजकीय सत्ता जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच आर्थिक सत्ता देखील महत्त्वाची आहे. ही सत्ता, कोणाचीही सत्ता आली तरी जोपर्यंत मुंबईच्या बाजारपेठेत, उद्योगात आणि रोजगारात मराठी माणसाचा टक्का वाढत नाही तोपर्यंत शहरांवरचा आपला प्रभाव, मुंबई शहरावरचा प्रभाव कमी राहील. मराठी माणसाने आता फक्त नोकरी, व्यवसाय अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं काम, वर्चस्व वाढवणं गरजेचं आहे आणि ते वाढवण्यासाठी त्याला तितक्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळणं सुद्धा गरजेचं आहे. मराठी माणसाने मराठी माणसाला मदत करणं, परप्रांतीय लोक ज्याप्रमाणे मुंबईमध्ये एकमेकांना व्यवसायामध्ये आणि संकटामध्ये मदत करतात, अगदी त्याचप्रमाणे दुर्दैवानं हे झालं नाही मराठी माणसाच्या बाबतीत, त्याचप्रमाणे मराठी माणसाला सुद्धा मदत करणं, अनेकदा मराठी माणसं त्या गोष्टीमध्ये कमी पडतात. मराठी व्यावसायिकांकडून वस्तू खरेदी करणं, त्याचा सेवा देणं किंवा ही वृत्ती जोपर्यंत आपण जोपासणार नाहीत, नोकरीच्या संधी किंवा रोजगाराच्या व्यवसायातील नवनवीन जे मार्ग आहेत, एखादा माणूस जर मुंबईमध्ये नोकरी करत असेल तर त्यांना दुसऱ्याला सांगणं, एकमेकांना सांगणं आवश्यक आहे. मुंबईच्या वाढत्या महागाईमुळं आणि घरांच्या किमतींमुळं मराठी माणूस उपनगराच्या बाहेर फेकला गेला आहे.
जर मराठी माणसाला मुंबईत टिकवायचा असेल तर मुंबईत राहण्यासाठी संघर्ष करणं शक्य असेल तिथं आपली माणसं जोडणं, जागा न विकणं, ज्या माणसाकडं किंवा ज्या मराठी व्यक्तीकडं एखादी जागा आहे मग ती फुटभर का असेना ती टिकवून ठेवणं, कामगार क्षेत्रापासून कॉर्पोरेट जगतापर्यंत प्रत्येक ठिकाणी आपली पकड मजबूत करणं. मुंबईचं जीवन धावपळीचं आहे हे मान्य आहे, पण आपल्या माणसाशी दोन शब्द बोलणं, त्याला अडचणीच्या वेळी समजून घेणं हीच खरी मराठी संस्कृती आहे. एकमेकांना खेचण्यापेक्षा एकमेकांच्या हात पुढे नेऊन हात पुढे नेण्याची भावना निर्माण करणं तरच मुंबईत मराठी माणसाची खरी सत्ता येईल. महापौर कोणत्याही पक्षाचा असो, पण मुंबईच्या रस्त्यावर, ऑफिसमध्ये, प्रत्येक ठिकाणी, बाजारपेठेत मराठी माणूस आत्मविश्वासाने उभा राहिला तरच मुंबईचा मराठीपणा टिकेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे.